नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. सातारा जिल्ह्यातील सातारा लोकसभा मतदारसंघ. सातारा जिल्ह्यामध्ये दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या जिल्ह्याअंतर्गत आठ विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. त्यापैकी मागील लेक्चरमध्ये आपण बघितलं की दोन विधानसभा मतदारसंघ फलटण आणि माण हे माढा लोकसभा मतदारसंघाला जोडले आहेत आणि उर्वरित सहा विधानसभा मतदारसंघ हे या सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. आता या सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सातारा जिल्ह्यातील पाटण, सातारा, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण आणि वाई हे सहा विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सातारा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून छत्रपती उदयनराजे भोसले हे विजयी झाले होते आणि त्यांनी शिवसेनेचे नरेंद्र पाटील यांचा पराभव केला होता. परंतु त्यानंतर छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि त्यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळं या सातारा लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक झाली आणि या पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीनिवास पाटील हे विजयी झाले. त्यांना सहा लाख छत्तीस हजार सहाशे वीस मते मिळाली होती आणि छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपचे उमेदवार होते आणि त्यांना पाच लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे तीन मते मिळाली होती. अशा प्रकारे सत्याऐंशी हजार सातशे सतरा मताच्या मताधिक्याने या सातारा लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीनिवास पाटील हे विजयी झाले होते.
आणि या अगोदरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सलग तीन वेळा या सातारा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून छत्रपती उदयनराजे भोसले हे विजयी झाले होते. तसेच किसनवीर यशवंतराव चव्हाण यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आपण या सातारा लोकसभेची जी पोटनिवडणूक झाली त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार असणारे श्रीनिवास पाटील हे शरद पवारांचे फार जिवलग मित्र आहेत आणि तेव्हा झालेली शरद पवारांची पावसातील सभा फार चर्चेत चर्चेत झाली होती आणि त्याची एक सहानुभूती म्हणून मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्रीनिवास पाटील यांना निवडून आणण्यामध्ये मदत केली. आता या सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. सातारा जिल्ह्यातील सातारा या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे शिवेंद्रराजे भोसले हे विजयी झाले होते. पाटण मतदारसंघातून शिवसेनेचे शंभूराज देसाई हे विजयी झाले होते. कोरेगाव मतदारसंघातून शिवसेनेचे महेश शिंदे विजयी झाले होते. दक्षिण कराड मतदारसंघातून काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण विजयी झाले होते. कराड उत्तर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब पाटील विजयी झाले होते आणि वाई मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद पाटील विजयी झाले होते. आता या सहा विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे आपण बघितलं तर इथं भाजपचे एक आमदार आहेत, शिवसेनेचे दोन आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आमदार आहेत आणि काँग्रेसचे एक आहेत. आता महायुतीचा आपण विचार केला तर भाजपचे एक, शिवसेनेचे दोन्ही आमदार हे शिंदे गटाबरोबर आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद पाटील हे अजित पवार गटाबरोबर आहेत, तर बाळासाहेब पाटील हे शरद पवार गटाबरोबर आहेत. म्हणजे भाजपचे एक, शिवसेनेचे दोन आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद पाटील अशा चार विधानसभा मतदारसंघावरती आपल्याला महायुतीचा प्रभाव असल्याचं आपल्याला इथून दिसून येते आणि दोन मतदारसंघावर आघाडीचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येते. तरी पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून शक्यतो छत्रपती उदयनराजे भोसले यांनाच उमेदवारी दिली जाईल आणि महाआघाडीकडून श्रीनिवास पाटील यांना पुन्हा निवडणूक रिंगणात उतरवलं जातंय का किंवा आणखी नवीन उमेदवार या मतदारसंघातून दिला जाईल का, यावरती या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं सातारा लोकसभा मतदारसंघाचं गणित ठरणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.